नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्रेड रोल बनवणार आहोत. लहान मुलांच्या आवडीचे असे कुरकुरीत खमंग असे ब्रेड रोल बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. आपण ब्रेड रोल बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे असे. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, लहान साईजचे आहेत, एकदम मोठे पण साईज नाही आणि एकदम मीडियम पण साईज नाही, लहान साईजचे बटाटे आहेत, उकडून घेतलेले आहेत. आता यांचे साल पण काढून टाकले आणि आता आपण हे किसून घेणार आहोत. कुस्करून घेतले तरी चालतील, पण मी किसून घेते याला छोट्या किसणीवर, म्हणजे त्यांना मिक्स करायला पटकन होईल. अशा पद्धतीने आपण किसणीवर हे थोडे किसून घेऊया, म्हणजे आपल्याला पटकन त्याचं स्टफिंग जे आहे ब्रेड रोलसाठी ते पटकन होईल करायला. आपण इथे बटाटे चांगले किसून घेतलेले आहेत किसणीवर बारक्या. आता आपण याला फोडणी देऊया आणि स्टफिंग बनवून घेऊया. आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. 2 चमचे तेल घातले मी. तर याच्यामध्ये आपण इथे मी आला लसूण किसून घेतलेला आहे ते घालणार आहे. लसूण घालत आहे, आला पण घेतला आहे किसून, तो पण घालणार आहे. त्याच्याबरोबर मी कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे तो घालते. याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालत आहे. मी 2च हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या अजून पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तिखट घालणार आहे. याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडा वेळ याला तेलावर परतून घेऊया. आला लसूण मी किसून घेतलेलं आहे थोडं थोडं, आणि हिरव्या मिरच्या 2 मी लहान हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची 4-5 पानं मी ती पण चिरून घेतलेली आहेत बारीक. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचा ठेचा बनवून घेऊ शकता. मी सर्व चिरून घेतले आहे. आता हे 2 मिनटं मी जरा स्लो गॅसवर हे परतून घेते. स्लो गॅसवरच परतायचं आहे. यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालत आहे, धनापूड घालत आहे मी याच्यामध्ये. आता आपण हे मिक्स करून घेऊया.
थोडीशी हळद घालायची याच्यामध्ये. स्लो गॅसवर मी हे सर्व परतून घेते. आता आपण जे बटाटा किसून ठेवलेला होता बटाट्याचा किस घालूया आपण याच्यामध्ये. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया आपण हे. लाल तिखट तुम्हाला नसेल वापरायचा, तुम्ही नाही वापरला तरी चालेल, तुम्ही मिरचीचा ठेचा नुसता टाकला तरी चालेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. 2 मिनटं आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया ह्याच्यावरच पॅनवर, म्हणजे बटाटा वगैरे मसाला वगैरे सगळं मिक्स होईल चांगला. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून मिक्स करूया. शक्यतो स्लो गॅसवर हे मिक्स करा, फास्ट गॅस ठेवू नका, नाहीतर खाली करपला जाईल. चांगलं एकत्र करा, मिक्स करा हे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे. पुन्हा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मी 2 मिनटं याला चांगलं परतून घेतलेलं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले मिक्स होतील. आपले स्टफिंग चांगलं झालेलं आहे आता मिक्स. 2 मिनटं मी चांगलं परतून घेतलं आहे बटाटा आणि मसाले. आता आपण हे थंड करायला ठेवूया बाजूला. आता आपण ब्रेड रोल बनवणार आहोत. तर ब्रेड रोलसाठी इथे मी ब्रेड घेतलेले आहेत, व्हाईट ब्रेड घेतलेले आहे. आता याच्या ज्या कडा आहेत त्या आपण कापून टाकणार आहोत, कारण कडा आपण घेणार नाही आहोत. आता आपण ब्रेडच्या पहिले या साईडच्या कडा आहेत त्या कापून टाकूया.
कारण आपण त्या कडा नाही घेणार आहोत, कारण ह्या कडा कडक असतात, नंतर त्या फोल्ड करताना वगैरे हे होतात, होत नाही फोल्ड त्याच्यामुळे, कारण त्या कडक असतात त्यामुळे. असे स्लाइस बनवून घेऊया. आपण सर्व कडा कापून घेतलेल्या आहेत. थोडासा ब्रेड असं लाटण्याने त्याच्यावर जरा लाटणं फिरवा ब्रेडवर, म्हणजे तो जरा पातळ होईल. मी सर्व ब्रेडवर लाटणं फिरवून घेते. इथे आपण सर्व ब्रेडच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूया, ब्रेड घ्यायचा आहे, तोच पाण्यामध्ये ना, इथे डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये बुडवायचं आहे. एका साईडने बुडवलं तरी चालेल आणि असं त्याला हाताने प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी ना ह्याच्यामधून निघून जाईल. हे बघा, फक्त हलका डीप करायचं आहे, जास्त बुडवून ठेवायचं नाही आहे. आणि एकाच साईडने बुडवा आणि ह्याच्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे हलकं, अशा पद्धतीने. आणि आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. जे आपण बटाट्याचं हे केलं आहे मिक्सर, जे आपण बटाट्याचं स्टफिंग केलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये भरणार आहोत. अशा पद्धतीने गोळा ठेवायचा आहे आणि हे ब्रेड आहे तो पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता अशा पद्धतीने हातावर त्याला फिरवून घ्या, म्हणजे तो गोळा चांगल्या प्रकारे बंद होईल ब्रेडचा. हे बघा, हे आपलं झालेलं आहे. हा आपला एक रोल तयार झालेला आहे. तर आपण हा साईडला ठेवून देऊया आणि अशाच पद्धतीने दुसरे रोल पण बनवून घेऊया.
आपले इथे ब्रेड रोल मी काही तयार करून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. आता याला मी 10 मिनटं असेच ठेवणार आहे थोडं रेस्ट करायला. 10 मिनटानंतर आपण त्याला फ्राय करणार आहोत. 10 मिनटं यासाठी ठेवायचे आहे जेणेकरून ह्यातलं पाणी जे आहे ते शोषून घेतलं जाईल व्यवस्थित, ते जरा सुकले जातील, म्हणून 10 मिनटं आपण तसंच ठेवायचं आहे, डायरेक्ट तेलामध्ये सोडणार नाही. 10 मिनटानंतर आपण याला तळून घेऊया. इथे आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे, चांगलं तापलं आहे, मीडियम गॅसवर मी तापवून घेतलं आहे तेल चांगलं. आता आपण हे रोल्स त्याच्यामध्ये सोडणार आहोत, सगळे एकदम घालणार नाही आहोत. मी आधी दोनच टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि दोनच फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित. आता हे एक साईडने चांगले फ्राय करून घेतले, पटकन चमचा घालायचा नाही आहे तळताना, एक साईडने मीडियम गॅसवर चांगले फ्राय होऊ द्यायचे. आता आपण हे हलकेसे परतून घेऊया. अशा पद्धतीने हलके हाताने परतून घ्या. हे बघा, अशा प्रकारे तळून घ्यायचे, जास्त काळपट करायचे नाहीत. ब्राऊन रंगावर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे, हाय गॅस करायचा नाही आहे आणि एकदम स्लो पण करायचा नाही आहे. आणि परतताना पलटी मारताना पण एकदम हलक्या हाताने पलटी मारायचे, पटकन पलटी मारायचे नाही आहेत. आपले हे आता फ्राय झालेले आहेत आणि जेवढे कढईमध्ये राहतील तेवढेच घाला, एकदम जास्त घालू नका. आता हे आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवर. अशाच पद्धतीने मी दुसरे पण घालणार आहे. इथे आपले सर्व ब्रेड रोल्स तळून तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे ब्रेड रोल झालेले आहेत आपले. बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि आतपर्यंत फ्राय झालेले आहेत पूर्ण. मीडियम गॅसवर मी हे तळून घेतलेले आहेत, चांगले एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे ब्रेड रोल झालेले आहेत आपले. आणि लहान मुलांच्या आवडीचे असे हे ब्रेड रोल आहेत, टिफिनसाठी तर खूप चांगले आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, माझ्या व्हिडिओना लाईक करा. Thank you.